नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only GK GS educational YouTube चॅनलवरती. तर आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेविषयी माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना ही इयत्ता 10वी व 12वी नंतरच्या व्यावसायिक व बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये प्रवेश घेतलेल्या परंतु सामाजिक न्याय विभागाच्या शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश न मिळालेल्या अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील विद्यार्थ्यांना भोजन, निवास व इतर शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी त्यांचे आधार क्रमांक संलग्न असलेल्या बँक खात्यात थेट रक्कम वितरित करण्याकरिता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना राबवण्यात येते. योजनेचे नाव आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना. ही योजना महाराष्ट्र शासन विभाग सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांनी सुरू केली आणि यासाठी लाभार्थी अनुसूचित जाती व नवबौद्ध विद्यार्थ्यांना लाभ भोजन, निवास व इतर शैक्षणिक सुविधासाठी अर्थसहाय्य करते. अर्ज पद्धत ऑनलाईन आहे. लाभार्थीची पात्रता: विद्यार्थी अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील असावा. विद्यार्थी स्थानिक रहिवासी नसावा. महानगरपालिका क्षेत्रातील महानगरपालिकेच्या हद्दीपासून 5 किलोमीटर पर्यंतच्या शैक्षणिक संस्थेत प्रवेशित असावा. विद्यार्थी इयत्ता 10वी व 12वी आणि त्यानंतरचे उच्च शिक्षण घेणारा असावा. इयत्ता 12वी नंतर पदविका, पदवी अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणारा अभ्यासक्रम हा 2 वर्षापेक्षा कमी कालावधीचा नसावा. इयत्ता 12वीमध्ये विद्यार्थ्यास किमान 50% गुण घेऊन उत्तीर्ण असावे. या योजनेमध्ये दिव्यांग, अनुसूचित जाती व नवबौद्ध विद्यार्थ्यांना 3% आरक्षण असेल व गुणांची टक्केवारी 40% इतकी असेल. नवीन स्वाधार अर्ज घेणे आता सुरू झालेले आहे. जर एखाद्या विद्यार्थ्याने वसतिगृहासाठी अर्ज केला असेल आणि वसतिगृहात प्रवेश मिळवू शकत नसेल तर अशा अर्जाचा नवीन स्वाधारसाठी आपोआप विचार केला जाईल. ज्या विद्यार्थ्यांनी वसतिगृहासाठी अर्ज केलेला नाही आणि स्वाधारसाठी अर्ज करू इच्छिता ते नवीन स्वाधारासाठी अर्जसाठी जाऊ शकतात. चालू वर्ष 2024-25 मध्ये प्रवेश मिळवलेले फक्त प्रथम वर्षाचे विद्यार्थी नवीन स्वाधारासाठी अर्ज करू शकतात. विद्यमान स्वाधार आणि विद्यमान वसतिगृहाचे अर्ज घेणे सुरू झाले आहे. विद्यमान वसतिगृह अर्जदार सन 2023-24.
आणि मागील वर्षामध्ये प्रवेश घेतलेले आणि वसतिगृहात राहणारे विद्यार्थी, विद्यमान स्वाधार अर्जदार, सन 2023-24 आणि मागील वर्षामध्ये स्वाधारसाठी नोंदणी केलेले विद्यार्थी. आवश्यक कागदपत्रे नवीन अर्ज भरण्यासाठी आता पहा, आधार कार्डची एक प्रत पाहिजे, अर्जदाराचा फोटो, अर्जदाराची सही, जातीचा दाखला, पासबुकचा झेरॉक्स, उत्पन्न प्रमाणपत्र, रूमचा जिओग्राफिकल लोकेशन असलेला फोटो, बोनाफाईड सर्टिफिकेट महाविद्यालयाचे, TC शेवटच्या शिकलेल्या वर्गाची, स्थानिक रहिवासी नसल्याबाबतचे प्रमाणपत्र, मेस भोजनालय खानावळ यांची बिलाची पावती, रहिवासी दाखला उपविभागीय अधिकारी उपजिल्हाधिकारी यांनी दिलेला, परीक्षेच्या निकालाची प्रत मागील सत्र, शपथपत्र, हमीपत्र पाहिजे, भाडे करारनामा. रिन्युअल अर्ज भरण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: बँक पासबुक, भाडे करारनामा, जातीचा दाखला, चालू वर्षाचा बोनाफाईड, मागील वर्षाचे गुणपत्रक, चालू वर्षाचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र, मेस भोजनालय बिलाची पावती, रूमचा जिओग्राफिकल लोकेशन असलेला फोटो. आता नोट, रिन्युअल अर्ज सादर करीत असताना हमीपत्र अपलोड करण्याची गरज नाही. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. ही होती विद्यार्थी मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनाविषयी माहिती आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थीपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Only Gk Gs educational YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.